अरे आले दोघा तुम्ही या शेडकडे मामा
बोला. नाव काय आपल्याला?
अं, पंडितराव दैने.
पंडितराव दैने.
दैने दैने शास्त्रीनगर.
राहणार कुठले आपण? बरोबर. हा गो ही जोडी मागताय का आपण?
तालुका नांदगाव जिल्हा नाशिक
जोड मागते ते एक्क्याऐंशी ला मागताय
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी
हे पंच्याऐंशी
त्यांना
हजारला.
म्हणताय
पंच्याऐंशी म्हणतो फायनल.
बरोबर.
द्यायचे फक्त बस त्यांना
आपण एक्क्याऐंशी
चार हजारचा डिपेंड
द्यायचे ते काय बोलले दोन तर
धरा उभा घ्या त्याला पुढे घ्या
अ पुढे या
तुमची वाट पाहतोय.
या या इकडे या पुढे या हा
माग पुढे या
या इकडे दादा.
चांदा तालुक्यातली
एक्क्याऐंशी ला मागितलंय पंच्याऐंशी
चांदा तालुक्यातले चांदा तालुक्यात
चांदवड तालुका
म्हणताय हा?
चांदवड तालुका
हो अण्णा थोडं विचार त्या बाबा हात द्या.
घ्यायची पहिले एक हजार दाखवा हा
बाबा काय देता बोला भाऊ तुम्हाला
ये बोला
ब्याऐंशी रुपयाला
तुला बी जाऊ दे तुला बी जाऊ दे आणि त्यांना बी जाऊ दे
ब्याऐंशी ला बैल द्या ब्याऐंशी ला
ब्याऐंशी ला द्या
बरं, आज किती पैसे
हातचे लागल अ अनिल
दहा
आज आज किती पैसे
अण्णा
हजार देतील दहा हजार.
बाकीचे?
अं, सोमवारी. दोन दिवस थांबू द्या ना.
बरं आज बरं वीस हजार द्या ना.
आहे का? तो तो- तो बोलून घ्यावा
वीस हजार द्या ना. तुमचे पैसे घरी घ्यायचे तुमचे पैसे घरी घ्यायचे असं नाही घरी यायचं असं नाही.
वीस हजार एवढे पैसे थांबताय ना हो
दहा हजार.
सोमवारी देणार आहे का परवा?
सोमवारी हा
हा
बोलू का?
सोमवारी
मान असेल का पण? हो काका बोलू का?
बोला ना ते हा बोलले ना ते.
हा बोलले ते ब्याऐंशी हजार जाऊ दे
हा हा, घ्या.
चला मारा चला अण्णा मारा अण्णा.
ब्याऐंशी ला द्या मारा ताप दा
ये रो, ये रो.
चला
आ! मांडा या झालं.
दिलं का अण्णा मित्रांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे
या हो शेटकडे या
या इकडे या
या या या या या या, नाव सांगा नाव सांगा नाव सांगा
या इकडे या संजय इकडे या. नाव सांगा नाव सांगा
नाव सांगा माऊली नाव सांगा
त्या अण्णाने डबल काढा डबल सौदा करा.
नाव सांगा
नाही मामा तसं नोट नंतर काय ते का हो?
सांगा नाव सांगा
सांगा नाव सांगा
सोमनाथ गणपत सदगीर राहणार कुठले आपण बरोबर कसा केला शेड व्यवहार आपण
शेठ हे भाऊ म्हणजे दोन तास थांबा त्यांची वाट पाहू आले ते माझ्या बैलांना तीन चार जण होते ऐंशी
बरोबर. हो हो.
त्याच्या गिरक चालू आहे.
एक्क्याऐंशी पर्यंत मागत होते मी त्यांना पंचवीस हजार फायनल सांगायला होतो पण ते आले त्यांनी सल्ला केला आणि ब्याऐंशी हजाराला व्यवहार झाला.
मागत होते. बरोबर. ब्याऐंशी हजार देऊन टाकले आपण
आज वरचे पैसे राहिले दहा बारा हजार रुपये आज आज देणं आहे
देऊ राहिले आज.
हा बारा हजार देते बारा
आणि सोमवारी पैसे.
पूर्ण पैसे देणार सोमवारी बरोबर.
सोमवारी पैसे.
कसं वाटला व्यवहार अन्नाचा?
हो
व्यवहार एक नंबर झालेला आहे.
बरं आपले बोली केली. बरं बोली केली मार्के पैसे बोली केली.
काय बोली केली आपण मार्के भाषेचे मालक आपण असणार आहेत.
आणि काही माझे पहिले बसून गेले तुमचे पैसे जागेवर घ्यायचे आणि माझ्या पैसे त्यावर जाऊन द्यायचे हा म्हणजे बोली
बरोबर. हो. ताब्यात देऊन द्यायचं आपल्याला बरोबर एक नंबर व्यवहार आलेला आहे
मारायची मारायची बोली.
केली हा बोली म- मार्के नाही बसच्या तरी होती बोली केली.
मारायची बोली केलेली आहे. तरी बोली केली. मार्के पैशाचे मालक स्वतः असणार आहेत ते बरोबर.
हा बोली केली स्पेशल.
जोडी पण चांगली आहे, एक नंबर आहे.
फक्त एकच तुमचे पैसे घ्यायचे माझ्या माल फक्त तुम्ही फक्त इथे घेऊन यायचे बस हो शेठ
पोहोचवून द्यायचं इथं. बरोबर
हो.
जा
चला दिल्या घरी सुखी राहा चला.
सुखी राहा.
आठ दिवस बैलांना एक ठिकाणी
शेतकरी मित्रांनो या जोडीचा व्यवहार चालू आहे हा.
काय सांगितलं होतं नाही नाही दहा बारा दिवस घरातून बाहेरच नाही काढत आमची घेऊन मग अरे बाबा ते काही टेन्शन नाही त्याला दहा माणसं बोलवा आणि त्यांना दाखवा वाटलं तर. कोण काय बोलते ठोकरेल बैल राहते का ते? काय बोलते नाही नाही नोट वापस आणि काका व्यवहारच करा आता काय राहतं की तोच मी हो बाबा ए बोला बोला.
मागू दे. काय नाही मार्केट काही
बोला की दादा पन्नास हजारला बैला मागू राहिले.
किती मागताय ते? किती मागू राहिले ते? पन्नास हजाराला मागू राहिले.
पन्नास ला बोला कुठलं गाव तुमचं पिंपळगाव पिंपळगाव जवळचे पासष्ट हजार सांगितले.
कुठले दादा ते? कुठले? पिंपळगावचे आपण तुम्ही किती सांगितले मग? पाच आठ हजार सांगितले.
कर्जात करू राहिले नवे बैल आहे, कामाला गाडीला वखराला पणाला हो मार्के बसे सगळी गॅरंटी शेतकरीचे बैल आहे गॅरंटी फुल एकदम.
बरोबर फुल गॅरंटी एकदम बैलांची. फुल गॅरंटी असणार आहे. बरोबर. करा व्यवहार करा.
बोला काका नाव काय तुमचं?
त्यांना पुरवडेल तर देतील तुम्हाला आवडेल तुम्ही घ्या असं.
पन्नास हजारला ते मागू राहिले या बाबा पुढे या.
बरोबर. व्यवहार करा करा व्यवहार करा नाव सांगा आपल्याला
हा, काढा नोट काढा बोला बरं
नोटी
नाव सांगा आपलं नाव सांगा
बोला बरं
पन्नास हजार.
हा बोला बरं. पासष्ट हजारला मी बोललो.
बरोबर
तुळशीराम संपत माने पिंपळगाव.
हो बोला बरं आता
पिंपळगावचेच आपण मागा मागा
अजून दोन बावन्न जाऊ दे मग
असं नका मागू जे खरंय तेच मागा
व्यवस्थित मागा.
हा बावन्न
जे खरंय तेच मागा
तुम्हाला द्यायचे शेतकरी माणसं तुम्ही कामाची जोडी एकदम
हो तुम्हाला माहिती भरोसा आहे ना आमच्याकडून नेहमी बैल घेऊन जाते आपल्या बैलांना कधी कोचा राहत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
झुपायची बोलीवर बैल देतो.
पंचावन्न मागू राहिले ते.
पंचावन्नला मागितले त्यांनी.
काय टेन्शन नाही.
मी पासष्ट सांगितले.
दहा हजाराचा अंतर आहे
बरं बोला बरं बरं बासष्टला.
आता नका
बरं कितीला?
पंचावन्न.
घेते कितीला द्यायचे म्हणून.
या ते घेणार तयार पाहिजे ना. मी गंज बोललो मला काय.
बरं एकसष्टला. बोला बरं.
बर पाहू ना.
बसले काय बोलून? नाही नाही काय नाही फ- फ- फसेल मिसेल नाही पहिले बस पंचावन्न.
किती कितीला घ्यायचं कितीला समोरचे.
जाऊ द्या बोला बोला
चला जाऊ द्या द्या. शेतकरी माणसं आहे, चला पंचावन्न हजाराला दिले मित्रांनो चला ठीक आहे पंचावन्न हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो
बस बस
पंचावन्न ला दिले हो पंचावन्न ला दिले किती देऊ राहिले बाबा आज दोन दिवस हाकलायची बोली
पंचावन्न हजाराला दिलेले आहेत. बरोबर नावावर दोन दिवस हाकलायची बोली
काय असेल हजार पाचशे देऊ आता काय काय आम्ही लग्नाला आलतो आम्ही मग ते लग्नाला आलते.
आम्हाला बी लोकांचे भरायचे का नाही?
शेतकरी मित्रांनो बबलू शेड यांची जोड होती मित्रांनो शब्बीर शेठ यांची ही जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो
वो तुम्हारे पास लाया था मैंने वादे को लाके छोड़ा. बोलो वो तुम्हारे पीछे तुम्हारे पीछे. असं टिंगल नका करू लेवा ना ते टिंगल करू नका हा टिंगल आहे एक गोरा मागतस त्यांना.
टिंगल आणि तू बी ते तसा ना
पासष्ट अडुसष्ट एक गोरा मागतस आता. टिंगल नका करू लेवा ना अशी
तू बोल ना ते बोल तू बी टिंगल न करू ना बोल ना मग बोल नवीन
टिंगल नका करू. टिंगल नका टेपावर मागा माले टेपा धावता येईल मागून मागे राहा त्यांना एक गोरा मागता अडुसष्टला.
तुम्ही किती सांगितले? किती सांगितले आपण? हो.
ते दोघं मागतात सहा पासष्टला.
पाच साठ हजाराला बरोबर.
हा त्यांचं असं म्हणणं आहे हा मी त्यांना एक एक कत्तर सांगितले.
भरपूर अंतर आहे म्हणजे.
फायनल फायनल बोल.
बोला.
दे नको दे भाऊ ऐंशी हजार नी ताप मार.
ऐंशी हजार.
एक पासष्टले.
देणार बी हात बांधले आणि घेणार बी हात बांधले.
हम्म.
सौदा लवकर होईल.
ते पण सांगा ते त्यांना वर काढता कसा ना टिंगल करा मजा नाही
तुम्ही अपेक्षा आहे लोक मागितल्या हो हा व्यवहार नाही लेवाना एक एकसष्टले एक साठ.
नाही ते पण सांगू तेवढाच नाही.
नाही बाजार कर कर नाही
एक्क्याऐंशी बी नाही होणार.
बापरे.
नाही ऐंशी दोनशे मा बी व्हावं
हा तुमले लागतो ना थोडा हलका लेवा
हलका नाही हलका नंद बाजी ना काय
ते काय या बी. हा या गोरा आहे. हा हा या हिशोब माहीत नाही ते का तुम्ही अरे तो विषय तो नाही लेवावणार तुमच्याकडून त्यालाही भारी आहे त्यालाही भारी आहे त्याने लेवावणार या देखा तुम्ही या कमी रेंज नाही
विषय कोणता चालू या ते त्या काय बोल नाही, जाऊ द्या मग
हॅलो
या पासष्ट नाही
ऐंशी हजाराला मागताय.
हा बोला दादा.
त्या पंचावन्न नाही
नाही नाही हो आम्ही त्याच जगात त्याच मागे राहू
हा मग त्या मागे राहा तुम्ही पण त्या भारी गोरा आहेत ना दादा.
व्हिडिओ सा व्हिडिओ कॉल करा व्हिडिओ कॉल हा त्या बोला का तुम्ही
देखा तुम्ही इच्छा काय आहे तुम्ही
इच्छा तर देवानी म्हणे तुम्ही इच्छा ठेवा फक्त लेवानी.
ऐंशी दोनशे मा बी होणार नाही तुम्ही सांगती ना ना.
द्या.
नाही होणार व्यवहार
चला द्या नोट द्या.
ऐंशी लहान लाखाला नाही घ्यायला यांची मागणी झालेली आहे यांची एक पाच एक आठ पर्यंत मागणी झालेली आहे ऑनलाईन हा.
मग ते ना. बरोबर. आपल्याला कितीपर्यंत द्यायचे मग ते?
आपल्याला अजून दोन पाच हजार वाढवणे वासर हे हा देऊन टाकायचे वासर बघा ना क्वालिटी ना
देऊन टाकायचे आपल्याला. दाताला कसे सेट आहे मग?
कोणी कसं मागतं कोणी कसं मागतं
चार चार दात
दाताला चार चार दाते.
दाताला चार चाराचे एवढी ताकद असल्यावर गरीब लई आहे.
दाखव बरं दात वगैरे. गोरे बी एक. मग एक सारखे ना एकदम दोघे.
इतकी ताकद असल्यावर गरीब लई वासर
क्वालिटी पाहिजे मित्रांनो एक सारखे दिसायला दाताला चार चार दाते.
आणि चालू आहे वासर हा गाड्या वापरायला चालू आहे वासर गरीब लई हो.
चालू आहे ते. बरोबर. बरोबर. गाडी वखरायला एकदम गरीब आहेत ना. एक सारखे आहेत ना हो.
एवढी ताकद राहिल्यावर गरीब नाही वासर. लई गरीब आहे.
बरोबर. क्वालिटी बी ना. घ्या बरं पुढे जरा.
घ्या पुढं.
दाखवा बरं. जस जसे दाखवा बरं गोऱ्यांची. क्वालिटी पहा मित्रांनो. क्वालिटी बी एक नंबर आहे. ऐंशी हजाराला बाजारात मागणी कर- करतायत ते. पण लाखाच्या वरती द्यायचं.
कोणी ऐंशी ला मागतं कुणी नव्वद ला मागतं कुणी एक पाच ला मागतं जो तो त्याच्या त्याच्या हिशोबाप्रमाणे मागतो आपल्याला मागायचा कधीच राग नाही ही वस्तू बघा
हा. बरोबर. तीन चार गिरेक लागले त्यांना. बरोबर. लाखाच्या वरती द्यायचे आपल्याला हे. वस्तू बी एक नंबर आहे ना. एक रंगी शिंगी ना एकदम. क्वालिटी पाहिजे एकदम. क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. तर आज बाजार खूप शांत दिसतोय आज.
आपल्याला राग नाही आज आपल्याकडे टोटल बैल कमीत कमी अठ्ठेचाळीस ते पन्नास बैल आहेत.
किती आणलेली शेड आपण आज? अठ्ठेचाळीस ते पन्नास आहेत. तर आजची खरेदी वगैरे मग आपलीवाली.
आजची खरेदी आज आज हे दोन महिन्याचा बाजार जो पण राहील तो जवळपासचीच खरेदी हा खेडेपाड्याची खरेदी हे कारखान्यावरून आलेले बैल म्हणजे दोन महिने आपल्या दावणीला तुम्हाला फक्त कामाचे बैल दिसणार आहे हा.
हो हो. बर. जवळपास खेडेपाड्याची खरेदी असते बाकी बदल्या वगैरेची असते. कामाची बैल पाहायला भेटेल एकदम. बरोबर.
आपला व्यव- आपली जी दावण असते ती सीझनेबल असते वासरांचा सीझन असल्यावर वासरं बैलांचा असल्यावर बैल असं नाही बाराही महिने तुम्हाला वासरू इथं वासरांची एक गाडी तरी उतरत राहते आपली आता वासरं पण आहे आलेले सकाळपासून चार ते पाच वासरं ऐकलेले आदत पण एकशे एक वासरं आहे बैल पण गॅरंटीचे हे बघा हे बैल आहे आदत पण लावतो तुम्हाला हा हे शेतकऱ्यांनी बांधलेले आपल्या हा हे कामाचे बैल आहे.
सीजनेबल असते. बरोबर. हो. बरोबर. पाहायला भेटेल. आपलं आदत वास्त्र कधी येणार आहे मग आपल्या त्या? आलेले आहेत का आपल्याला? विकले गेले आहेत. बरोबर. दाखवा ना बरं आदत वगैरे मग आपल्याला. हे बैल ते पूर्ण आपल्याला. हे आपल्या इकडे आदत पण आहेत. हे कामाचे बैल आहेत आपल्याला पूर्ण.
हे शेतकऱ्यांनी बांधलेले मित्र आहे आपले ते म्हणे ऐकून द्या हे बैलां कोणी कोणाला घ्यायचे असेल आपल्याला कॉन्टॅक्ट करा हे बैल देऊ.
विशेष नाही यांचा. बरोबर. हा हा. कॉन्टॅक्ट करून घेऊन टाकायचे आपल्या.
हे बैल ऐंशी हजार रुपयाला द्यायचे सहा सहा दहा ते हे पण गाड्या वापरायला चालू आहे.
हो. हे ऐंशी हजाराला द्यायचे आपल्याला हे. बरोबर. गाडी वखरला चालू ते पण. बरोबर. जोड्या पण मस्त आहेत आज. फुल कामाला चालू आहेत. करंट आहेत एकदम. हे पा जोड्या वगैरे.
त्यांचे एक एक पंचवीस ते सगळे सांगायचे ऐंशी ला देऊन द्यायचे.
सांगायचे किंमत ऐंशी देऊन टाकायचे आपल्याला हे सर्व जोड्या वगैरे पहा
हे बैल पूर्ण कामाची गॅरंटी पूर्ण कामाला टोटल कामाला हाकलून घ्यायचे बैल तेव्हा पाच हजार द्यायचे आणि हाकलून दोन दिवसात पैसे द्यायचे बैलांचे.
ही पूर्ण कामाला चालू दे बरोबर दोन दिवसात पैसे द्यायचे आपल्याला माहिती आहे फुल कामाचे ते एकदम
पूर्ण गॅरंटीचे पूर्ण एकदम खांदेरा बिंदे पडलेले असन ते कामाला हाकलायचे बैल यांची सांगायची किंमत सांगतोय आपण एक अकरा भरपूर झाली सांगायची पण हे पंच्याऐंशी ला देऊन द्यायचे अजून याच्यात कमी जास्त लोखंड्या झोपून घ्यायचं
एक सारखे बरोबर हे बाजूचे हा होऊन जाईल व्यवहारामध्ये बरोबर. कमी जास्त होणार आहेत अजून बरोबर यांचेवाले
हे चार चार जाते हा हे वासरांचे सांगायला एक अकरा आहे सांगायची किंमत आहे फायनल एक लाख एक हजार रुपये द्यायचे व्यवहारात मानपान होणार शंभर हे सत्तर सांगायचे पासष्ट हजार रुपये द्यायचे हे पण गाड्या अकराला चालू
चार चार जाते हो बरोबर. हो. एक लाख एक हजारला बरोबर द्यायचे आपल्याला बरोबर यांचेवाले सत्तर सांगायचे पासष्टला आपल्याला गाडी वखरला चालू दे बी बरोबर हे
इकडं बघा हे. हे पण पासष्ट ला द्यायचे व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
हे बी पासष्टला द्यायचे आपल्याला अजून कमी.